अखेर कंटाळून माजी नगरसेवक लागले रोजगाराला. नगर परिषदच्या निवडणुका होण्याची अजूनही चिन्ह दिसेनात. पहिले रोजगार मग राजकारण. स्थानिक नगर परिषदेतील सदस्यांचा कार्यकाळ संपून जानेवारी महिन्यात 3 वर्ष पूर्ण होणार आहेत. तरीही अजूनपर्यंत निवडणुका झालेल्या नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या निकालावर अवलंबून आहे. न्यायालयाचा निकाल लांबल्यास पुढेही पावसाळा संपल्याशिवाय निवडणुका होण्याची सुतराम शक्यता दिसून येत नसल्याने प्रभागांमध्ये पदावर नसताना सेवा किती करायची असा प्रश्न माजी नगरसेवकांना पडला असून त्यातील अनेकांनी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रोजगारला प्राधान्य देणे सुरू केले आहे. 3 वर्षांपूर्वी जानेवारी महिन्यात जेव्हा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला होता, त्यावेळी त्यांना 6 महिन्यात निवडणुका लागतील अशी अपेक्षा होती. त्या आशेवर त्यांच्याकडून प्रभागातील नागरिकांची कामे करण्यास प्राधान्य दिले जात होते. नगरसेवक नसतानाही प्रशासनाकडून दिरंगाई होणारी कामे करून घेतली जात होती. आज ना उद्या निवडणूक लागेल व त्याचा आपल्याला फायदा होईल ही त्यामागची मनीषा होती. मात्र आता किती काळ प्रशासनाची कामे आपण करायची असा प्रश्न अनेकांसमोर उपस्थित होत आहे. यामध्ये अनेक नगरसेवकांचा उत्पन्नाचा मुख्य स्रोतच राजकारण आहे. काहींनी जुने व्यवसाय बंद करून राजकारणवर फोकस केलेला होता. अशावेळी राजकारणातूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवला जात होता. आजपर्यंत नगर परिषदेच्या राजकारण इतक्या प्रदीर्घ काळ निवडणुका रखडलेल्या नसल्याने अनेकांना रोजगाराचा प्रश्नही निर्माण झालेला नव्हता किंवा पदावर असल्यावर रोजगाराकडे थोडे दुर्लक्ष करून राजकारणावर भर देण्याची प्रभागातील उमेदवारांची मानसिकता होती. मात्र मागील 3 वर्षांपासून नगर परिषदेच्या निवडणुका रखडल्याने अनेकांसमोर उदरनिर्वाहाचे प्रश्न उभे झालेले आहेत. निवडणुकीची कुठलीही आशा नसताना प्रभागातील लोकांची कामे स्वखर्चाने कशी करायची, याचबरोबर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा हाही प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला असून आता पहिले रोजगार मग राजकारण अशा मानसिकतेत अनेक माजी नगरसेवक आले असल्याचं दिसून येतंय. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.